जय श्रीराम, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण जे आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये मान्सून जे ते कोणत्या तारखेला येणार आहे. तर बघा मित्र, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला काय काय करायचं ते बघा. तर डिस्क्रिप्शनमध्ये दिले ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं. आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, कोणती जी पोस्ट असेल ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर त्याला जिथे स्क्रॉल करायचे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली जे ते फ्रीमध्ये तुम्हाला इथं अपडेट जे ते इथं मिळत असेल हवामानाची. ओके, तर बघा मित्रांनो, सध्या संपूर्ण देशभरात मान्सूनच्या चर्चा आहेत आणि शेतकऱ्यांच्या बांधापासून ते मंत्र्याच्या AC ऑफिसपर्यंत सगळीकडे मोसमी पावसाच्या चर्चा आहेत. आगामी मान्सूनच्या पार्श्वभूमीवर शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून आढावा बैठकांचे सत्र सुरू झाले आहे. तसेच शेतकऱ्यांनी देखील खरीप हंगामासाठी शेतीची पूर्व मशागत सुरू केली आहे. काहीची पूर्व मशागतीचे कामे पूर्ण झाली आहेत, तर काही जण पूर्ण मशागतीच्या कामासाठी शेत शिवारात लगबग करत आहेत. तसेच आगामी खरीप हंगामासाठी बी बियाणे आणि खतांच्या खरेदीसाठी देखील शेतकऱ्यांची धावपळ सुरू आहे. अशातच आता मान्सून संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. खरे तर बंगालच्या उपसागरात मान्सूनपूर्व हंगामातील पहिले चक्रीवादळ तयार झाले आहे आणि या चक्रीवादळाला रेमल असे नाव देण्यात आले आहे. उत्तर हिंद महासागरातील नावाच्या प्रणालीनुसार हे नाव देण्यात आले आहे. ओमान देशाने चक्रीवादळाला रेमल असे नाव दिले आहे. हे चक्रीवादळ बंगाल देशाच्या दिशेने रवाना होणार आहे, पण या चक्रीवादळाचा भारताला देखील फटका बसणार आहे. देशातील ओडिसा आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये या चक्रीवादळामुळे मुसळधार पाऊस होत आहे. दुसरीकडे चक्रीवादळाच्या मान्सूनवर विपरीत परिणाम होणार की काय अशी देखील भीती व्यक्त होत आहे. आता याच संदर्भात नागपूर हवामान विभागाने मोठी अपडेट दिली आहे. नागपूर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार या चक्रीवादळाचा मान्सूनवर फारसा विपरीत परिणाम होणार नाही. मान्सूनसाठी सध्या पोषक परिस्थिती असून लवकरच तो भारताच्या मुख्य भूमीत दाखल होणार आहे आणि मान्सूनचे भारताच्या मुख्य भूमीत म्हणजेच केरळमध्ये 31 मेला आगमन होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागपूर हवामान विभागाचे संचालक मोहन शाहू यांनी येत्या 3 ते 4 दिवसात मान्सूनचे केरळमध्ये आगमन होणार असे म्हटले आहे. अर्थातच 31 मे पर्यंत मान्सून केरळात येणार आहे. दरवर्षी मान्सूनचे केरळमध्ये 1 जूनला आगमन होत असते. यंदा मात्र एक दिवस आधीच केरळात मान्सून दस्तक देणार आहे असे चित्र तयार जिथे होत आहे. आणि केरळमध्ये मान्सून आगमन झाल्यानंतर साधारणतः एक आठवड्याने आपल्या महाराष्ट्रात मान्सून दाखल होत असतो. दरवर्षी 7 जूनच्या सुमारास महाराष्ट्राच्या मुख्य भूमीत अर्थातच तळ कोकणात मान्सूनचे आगमन होते. यंदा देखील 7 जूनच्या सुमारास महाराष्ट्रात मान्सून आगमनाची शक्यता आहे. तळ कोकणात दाखल झाल्यानंतर मान्सून 11 जूनच्या सुमारास मुंबईला पोहोचणार आहे आणि पुढे 15 जूनच्या आसपास संपूर्ण महाराष्ट्रात काबीज करेल अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा काय हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.